कुर्डूवाडी नगरपालिका निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं वीस पैकी तेरा जागा मिळवत वर्चस्व प्रस्थापित केलं. मात्र शिवसेना उबाठा गटाच्या जयश्री संतोष भिसे यांनी नगराध्यक्ष पदावर विजय मिळवला.
कुर्डूवाडी नगर परिषदेची निवडणूक ही गेल्या एकाहत्तर वर्षांच्या इतिहासात प्रथमच एवढी चुरशीची ठरली. मागील चार वर्षे प्रशासक राजवट असल्यामुळं ही निवडणूक तब्बल नऊ वर्षानंतर पार पडली. त्यामुळं संपूर्ण शहराचं लक्ष या निवडणुकीकडं लागलं होतं. कुर्डूवाडीत एकूण वीस जागांसाठी तब्बल एकशे तीन उमेदवार रिंगणात उतरले होते. जुने नवे पुढारी, अनुभवी तसंच नवखे उमेदवार आपलं नशीब आजमावताना दिसले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, Republican Party of India, Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गट आणि शिवसेना शिंदे गट युती तसंच अपक्ष उमेदवारांनी ही निवडणूक रंगतदार केली. दहा प्रभागांमधील अ आणि ब अशा एकूण वीस जागांपैकी घड्याळ चिन्हाला तेरा जागा, मशालला पाच जागा, बन चिन्हाला एक जागा तर एक अपक्ष उमेदवार विजयी झाला. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जयश्री संतोष भिसे यांनी सहाशे पंचवीस मतांच्या आघाडीवर नगराध्यक्षपदी दणदणीत विजय मिळवला. निवडून आलेले नगरसेवक याप्रमाणे: प्रभाग एक अ जगताप सविता सुभाष आणि ब अनंत नरसू कदम. प्रभाग दोन अ माने अमरकुमार विश्वंभर आणि ब चाऊस शाहिस्ता साबीर. प्रभाग तीन अ क्षीरसागर सरस्वती संतोष आणि ब गावडे अंजली विशाल. प्रभाग चार अ कांबळे पल्लवी हरिश्चंद्र आणि ब टोणपे संजय पांडुरंग. प्रभाग पाच अ चौधरी अबोली सागर आणि ब पाटील भाग्यश्री श्रीकांत. प्रभाग सहा अ मखनू मिहसिन मौलाली आणि ब गवळी स्नेहा सचिन. प्रभाग सात अ क्षीरसागर जगन्नाथ यशवंत आणि ब गोरे रेश्मा विशाल. प्रभाग आठ अ तांबोळी शकील बशीर आणि ब गांधी वृषाली महेश. प्रभाग नऊ अ सातव वनिता अशोक आणि ब वाल्मिकी ऋषीपाल कृष्णपाल. प्रभाग दहा अ गोरे शुभ्रा अतुल आणि ब मुलाणी समीर जब्बार. एकूणच कुर्डूवाडी नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही जनतेच्या उत्स्फूर्त सहभागामुळं आणि तगड्या राजकीय लढतीमुळं ऐतिहासिक ठरल्याचं चित्र आहे.
कुर्डूवाडी निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल आज न- हाती आला आहे आणि यामध्ये खूप च- चर्चेची न- न- निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये अ, अनेक पक्षांनी न- ब- भाग घेतला होता, पण मशाल यांनी अ, हा विजय प्राप्त केला आहे, नगराध्यक्ष पदाचा विजय प्राप्त केला आहे. तर आपण नगराध्यक्ष न- विषयांशी बोलूया. पण काय वाटतं, म्हणजे ही निवडणूक तुमच्यासाठी खूप चर्चेची होती.
हो.
आता ह्या निवडणुकीमध्ये तुमचा विजय झाला, काय म्हणाल?
हा जनतेचा विजय आहे, जनतेचा विजय हा.
आत- आत- आत्ताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे की हा विजय आमचा नसून हा विजय जनतेचा आहे, असं विषयांनी सांगितलं. इन सोलापूर न्यूज साठी शफीक शेख, कुर्डूवाडी.